नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण या आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रामधील सध्या कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव मिळतोय, तुम्ही सोयाबीन विकायची का नाही विकायची, ही स ही संपूर्ण माहिती आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेले चार हजार क्विंटलची. इथे कमीचा दर भेटला आहे तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीचा दर भेटला आहे चार हजार पस्तीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे धुळे, जात आहे हायब्रिड, आवक आलेली आहे सात क्विंटलची, किमान दर भेटले आहे तीन हजार सातशे पंच्याण्णव रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे तीन हजार नऊशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे जळगाव, जात आहे लोकल, आवक आलेली आहे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे तीन हजार आठशे रुपये आणि कमाल दर भेटला आहे तीन हजार आठशे पंचवीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे मेहकर, जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे तीन हजार चारशे रुपये आणि कमाल दर भेटले आहे तीन हजार नऊशे पासष्ट रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.